आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार पोलीस हवालदार परदेशी, सागर कोळी, अमोल कोथमिरे, सौरव माळी, सागर परदेशी, दीपक शिंदे, योगेश जाधव, BD Sonawane यांनी पांडवनगरी परिसरात एकजण पोलीस अधिकारीच्या गणवेशात फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळताच सदर परिसरात सापळा रचत प्रवीण पंडित गोसावी, वय 36, राहणार चंद्रमौली अपार्टमेंट, स्वराज्यनगर, पाथर्डी फाटा, नाशिक यास मोठ्या शिताफीने ताब्यात घेत विचारपूस केली. विचारपूस अंती त्याने पोलीस नसल्याबाबतची कबुली दिली. याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे व सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार BD Sonawane करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.